मेंटेनन्सचा कालावधी ऍडजस्ट करून घेतला आणि त्यांच्या जे शासकीय नियमानुसार जे त्यांनी सांभाळायचं होतं 2 वर्ष, ते योग आलाच नाही.
हो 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 ऍडजस्ट. एकदम बरोबर.
आणि ह्या लोकांनी कालावधी संपला म्हणजे आता आपली सत्ता जाणार म्हणून घाई केली आणि ठराव केले खोटे नाटे आणि पूर्ण योजना पूर्ववत नसताना तांत्रिक बाब कुठली न तपासता ही योजना ताब्यात घेतली आणि हे दिवस आले.
बरोबर. ही वस्तू त्याला कोणीच नाकारत नाही.
40-45 आणखी.
आता कितीची पाईपलाईन ही?
ती 250.
250.
ह्याच्या अडीचशे आहेत ना, चारच्या बनवायला लागतो आणि चारच्या करून त्यांना कुठेतरी सेंटरला जेणेकरून
उडायचं अंगावर आपल्या.
वरच्यांचं काय, म्हणून आपल्याला वरतूनच यावं लागल.
ते वरती राहील ना.
आता आहे ना, हा तुम्ही टेस्ट घेता आता एक थोडा अजून मला वाटतं 15 मिनिटं बाकी तरी गोष्टी वाहतात ना.
तांत्रिक गोष्टीवर मी तेच म्हणतो ना, आपलं नियोजन अभावी तांत्रिक गोष्टी सगळ्या झालेल्या आहेत.
आणि नियोजन आता त्या पाण्याच्या टाकीत घुसू, मोटरीला सांगू नको जळू नको उडू, असं थोडे आहे.
मोटर तर जाळणार होतो. आता ते लिकेजचं किती दिवसा, लिकेजचं किती दिवसापासून होतो?
नाही रे दादा, तांत्रिक बाबी थोडे सांगू शकतो.
5 महिन्यापूर्वी.
आहे वीर साहेब पण आहे तिकडे.
पाणी उडल उडल पाणी वर.
नाही, प्रेशरच नाही, एवढंच पाणी.
अरे पण त्या लोकांनी जोडून घ्यायला पाहिजे. एअर साठी ठेवलंय का तू?
नाही नाही, कनेक्शन आहे त्यांचं ते वरच्या लोकांचं.
तो वापर नाही करते का?
लावतात पाईपलाईन आहे.
लावतात.
हा कनेक्शन आहे आणि याचा प्रेशर बघा, इथल्या इथं प्रेशर, हे काय लिकेज वगैरे नाहीये.
हे काय, हे पण कनेक्शन आहे.
त्याला हात लावून बघ ना, एक मिनिट हा, थांबा जरा.
जोडताय, जोड नळी जोडा बाहेर समजा.
बरं हे तो पाईप जोड रे. नाही ना, सरपंच या नात्याने उपोषण करते वंचित बहुजन आघाडीचे नेते अमरजी भरीत आणि त्यांचे सर्व सहकारी उपोषणच्या वेळेस जे काही आश्वासित केलं होतं की शनिवारी आपण शिवाजीनगर या ठिकाणी जाऊन पाण्याचा जो प्रेशर आहे आणि प्रेशर व्यतिरिक्त आपण एक वाल सोडून बघूया आणि तो वाल सोडल्याच्या नंतर 1 तासामध्ये तिथले नागरिकांचं पाणी पूर्ण होतं की नाही हे बघण्यासाठी आपण 11:45 एक वाल सोडलेला आहे. सर्व कार्यकर्ते आणि ग्रामसेवक, आमचे सर्व पाणी पुरवठ्याची टीम या ठिकाणी उपस्थित आहे. आपण अजून अर्धा तास.
नवीन खाली.
त्या बाजूने घेतली खाली जरा.
जागेवर पेन मारलेलं आहे ना, त्याच्यात पाईप लावला त्यांनी, म्हणजे खाली पाईप.
हा, बेंडला लावलेला.
म्हणजे जुनी पाईपलाईन वरती, नवीन पाईपलाईन खाली.
त्यांनी खोदून घेतली ना.
खोदून घेतलेली.
एक पॉईंट आबा इथपर्यंत आहे. इकडे पण.
या लाईनीला पाणीच नाही आता.
पाणीच नाही.
म्हणजे चालू आहे.
हा, चालू आहे, लाईन चालू आहे, पाणीच नाही.
हा बघा ही लाईन.
इथून जायले.
ह्या लाईनला पाणीच नाही.
पाणीच नाही.
मग काय मध्ये काही कुठं वॉल वगैरे आहे का?
नाही नाही, तोच वाला आपण होतो, तोच वाला.
मग
तोच ऑपरेट.
तोच आहे.
मग खाली जाणाऱ्या पाईपलाईनला पाणी नाही.
हा, डायरेक्ट खाली आणि इथून एक पॉईंट इकडे
पाणीच नाही, डायरेक्ट उतार आहे ना, डायरेक्ट उतार.
मग पाणी होईल कधी?
गेला तो तिथपर्यंत लाईन.
पण इतर वेळेस केव्हा होते?
दुसरी लाईन होती, जुनी लाईन, जुन्या लाईनीवर.
नाही नाही नाही, आता समजा आपण आहे ना 2 तासाच्या ऐवजी 1 तासावरती पाणी करतोय.
हा हा हा
आता या 2 तासात ह्या लाईन वरती किती वेळात पाणी होते?
नवीन लाईनवर
त्या ब्रिज पासून पाणीच नाहीये.
यादवच्या दुकानात खाली वाघांचं त्यांना.
हा,
हा, तिथून रोड.
रोडने पूर्ण खाली.
आता त्या बिचाऱ्यानं पावसाळा काटला कसा तरी. आता नाही का त्या बाया आलेल्या आता त्या,
त्या हो त्या त्या 7-8
मग ते
हा त्या
बाया
पाणी
इकडच्या नाहीये, त्या तिकडच्या चपाटीच्या आहेत.
तर ती लाईन इथून न्यायची, इथून या इथून
आपला नाडेकरच्या घराकडे गेले ना तुम्ही,
नितीनच्या.
ते नाडेकरच्या, हा तिथं इथून लाईन न्यायची त्यांना.
हा तिकडं.
आता तुम्ही पाणी भरायला केव्हा मग?
दुसरी लाईन आल्यावर ती जुनी लाईन.
आणि दुसरीला किती वेळ,
नाही, जुनीवरून पाणी भेटतंय.
हा, जुन्या लाईनवर पाणी भेटत, त्याच्यावर चालते ना.
तिला किती वेळ ठेवावा लागेल?
तिला 2 तास,
2 तास.
हा तरच
2 तास, हा 2 तास ठेवलं तरच पाणी
2 तासात तुम्हाला आठवड्याभरचं पाणी समजा साधारणतः किती टाके आणि किती ड्रम भरता?
पाणी होत. जवळजवळ एक मोठी टाकी आणि 3 ड्रम आणि बाकी घरातलं आपले भांडे.
हा, मोठी टाकी किती लिटरची?
हा मोठी.
ते 700चे असतील.
1000 लिटर. 1000 लिटरची 2-3 ड्रम
7.
हा हा 600 1600.
600चे, 1600. घरातलं किती?
घरातलं आता साहेब एवढं मोजून मापून पाणी भरतो का आपण?
अंदाज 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 एक अंदाज अंदाज 1000 लिटर.
काय प्रश्न आहे तुमचे?
ऐक ना, ऐक ना ऐक ना ऐक ना ऐक ना, अंदाज एक 1000 लिटर पाणी आहे ना जुन्या लाईन तुम्हाला पाणी भेटत.
पाणी आहे जुन्या लाईनला भरपूर पाणी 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 आहे.
मग माझा उद्देश काय माहितीये का, जर समजा 7 दिवसातून तुम्हाला 6 दिवस पाणी पुरवायला लागलं तर 2000 लिटर पाणी लागलं 7 दिवसात.
हा हा हो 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 हा
आता तुम्हाला शनिवारी पाणी येते, शनिवारचं पाणी तुम्हाला रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार 6 दिवस पुरवावं लागलं.
6 दिवस.
ज्या
तुम्ही आठवड्यातून एकदा सोडा, दोनदा सोडा, फक्त जुनी लाईन सोडा, नवीन लाईन सोडू नका.
हो, पण खालचं पाणी चालेल, त्यांना पाणी पाहिजे, त्यांना पाणी पाहिजे, बरोबर आहे.
हा जुनी लाईन सोडा.
हो,
हा
जुन्या लाईनीला वरच्या लोकांनी काय करायचं? वरच्या लोकांचा प्रॉब्लेम आहे ना.
हप्ता भराचं पाणी कसं काय होईल साहेब?
वरती लाईन सोडा ना मग.
नाही नाही नाही, वरती जुनी.